नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो जी एम सी प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात आपण सोडवून दाखवणार आहोत. तर आमच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत महत्त्वाचे असे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आहे, ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय तुम्हाला दिलेले अठराशे त्रेचाळीस, अठराशे चौवेचाळीस, अठराशे पंचेचाळीस, अठराशे सत्तेचाळीस. प्रश्न काय विचारलेला आहे, ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, ग्रँट मेडिकल कॉलेज याच्यामध्ये जे जमशेदजी जीजीभाय, त्यानंतर नाना शंकर शेठ आणि ग्रँट यांच्या सहभागातून मुंबईमध्ये ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना झाली होती, ज्या ठिकाणी मेडिकल सेवा आणि पाश्चात्य शिक्षण दिले जात होतं. ग्रँट मेडिकल कॉलेजची जी स्थापना आहे मग ही कधी झालेली आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तर त्याचं वर्ष आहे बघा अठराशे पंचेचाळीसमध्ये. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर होईल. काय, जमशेदजी जीजीभाय यांचा काय आहे महत्त्वाचा हे कॉलेज स्थापन करण्यामध्ये रोल होता. तसेच त्यांना सोबती होते नाना शंकर शेठ आणि ग्रँट, असे हे त्रिकूट मिळून ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना करण्यात आली होती. दुसरा प्रश्न आहे बघा, सहा हजार तीनशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेल्या मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये महानगरपालिका किती आहेत? I am P प्रश्न आहे, तुम्हाला यामध्ये एक उत्तर भेटून जाईल. काय, सहा हजार तीनशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर क्षेत्र म्हणजे मुंबईचं क्षेत्र किती असं जर विचारलं तर हा त्याचं आपल्याला उत्तर येईल. मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये महानगरपालिका किती आहेत? अठरा, अकरा, नऊ, चौदा. मुंबई महानगर परिक्षेत्र म्हणजे काय याच्याबद्दल आपण पहिली चर्चा करू. काय मुंबई महानगर परिक्षेत्र म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये ठाणे, कल्याण, पालघर हे सर्व मिळून जे क्षेत्र याला परिक्षेत्र असं म्हटलं जातं. मग किती महानगरपालिका येतात त्याच्यामध्ये, काय उत्तर असेल याचं? तर ज्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असतील ते कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत चला. योग्य उत्तर काय असेल तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन. किती महानगरपालिका आहेत तर नऊ महानगरपालिका येतात. मग त्या नऊ महानगरपालिका कोणकोणत्या आहेत?
तेही आपल्याला माहीत पाहिजे. तर बघा, एक आहे बृहन्मुंबई, दोन ठाणे, तीन कल्याण डोंबिवली, चार नवी मुंबई, पाच उल्हासनगर आणि त्यानंतर सहावी भिवंडी निजामापूर, नंतर वसई विरार, त्यानंतर मीरा भाईंदर आणि पनवेल. अशा एकूण किती नऊ महानगरपालिकाचा समावेश या मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये होतो. जर विद्यार्थी मित्रांनो जे पॉईंट तुम्हाला माहीत नसतील त्यासाठी व्हिडिओ बघत असताना वही आणि पेन जवळ ठेवायचं आणि जे पॉईंट आपल्याला माहीत नाही ते नोट डाऊन करत चालायचे. तर काय उत्तर आहे मग या प्रश्नाचं? या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय नंबर तीन, नऊ महानगरपालिका आहे. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? मुंबई शहर जिल्हा याचं क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. आणि पर्याय काय दिलेले बघा, दोनशे तेरा, एकशे चौतीस, एकशे सत्तावन्न, त्यानंतर एकशे सत्तेचाळीस. बघा प्रश्न किती सोपा आहे. तुम्हाला काय फक्त मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ विचारले आणि त्याचं जे क्षेत्रफळ आहे तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, किती एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर एवढं मुंबई शहर जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश नंतर स्वतंत्र मुंबई प्रेसिडेन्सी इलाखा स्थापन करण्यात आला. डॅडॅश नंतर स्वतंत्र मुंबई प्रेसिडेन्सी इलाखा स्थापन करण्यात आला. पर्याय अठराशे पंधरा, अठराशे अठरा, अठराशे सोळा, अठराशे सतरा. काय उत्तर असेल याचं? बघा उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. स्वतंत्र मुंबई प्रेसिडेन्सी इलाका स्थापन करण्यात आलेला आहे कधी? अठराशे मध्ये दिलेला आहे, पंधरा, अठरा, सोळा, सतरा. या ठिकाणी कॉमन सेन्सचा विचार करायचा मित्रांनो. कसं आहे माहीत आहे का, जर आपण इतिहास शिकलो तर सगळ्यात पहिल्यांदा इंग्रजांनी जी स सत्ता स्थापन केली होती ती बंगालमध्ये केली होती आणि ती सत्ता स्थापन केल्यानंतर इंग्रजांनी हळूहळू भारतावरती राज्य करण्याचा प्रयत्न केला होता. मग महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस कोणाचं साम्राज्य होतं तर मराठ्याचं साम्राज्य होतं. हे मोठ्या लेवलवर होतं. मराठा साम्राज्याची स्थापना करणारं कोण आहे हे तर सर्वांना माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजानंतर पेशव्यांचा कार्यकाळ आला.
पेशव्यांच्या कार्यकाळामध्ये शेवटचा पेशवा ज्याच्या हातून काय झालं, पूर्ण सत्ता इंग्रजाकडे गेली होती, ते वर्ष कोणतं होतं? ते वर्ष होतं अठराशे अठरा. मग अठराशे अठराला जो दुसरा बाजीराव असतो, या दुसऱ्या बाजीरावाचा पराभव होऊन जातो आणि मग ब्रिटिश काय करतात, अठराशे अठराला पुणे ही राजधानी असते महाराष्ट्राची त्या काळामध्ये. मग त्या राजधानीवरती त्यांचा काय करतात, ते युनियन जॅक फडकवतात. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अठराशे अठराला म्हणजे पर्याय क्रमांक दोन स्पेशल ब्रिटिश इलाका तयार होतो आणि यांचा पहिला गव्हर्नर म्हणून एल विस्टन याची नियुक्ती होते. कोणाची नेमणूक होते तर लॉर्ड एल विस्टन. तुम्ही खूप वेळेस नाव ऐकलं असेल. म्हणजे याचं योग्य उत्तर काय येतं, काय डॅश नंतर स्वतंत्र मुंबई प्रेसिडेन्सी इलाका स्थापन करण्यात आला, म्हणजे तो कधी, पर्याय नंबर दोन अठराशे अठरा नंतर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई शहर हे किती पोलीस झोनमध्ये विभागले गेले आहे? मुंबई शहर हे किती पोलीस झोन्समध्ये विभागले गेले आहे? I am P प्रश्न आहे. पर्याय तुम्हाला दाखवतो, पाच, बारा, दहा, आठ. या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के तुम्हाला येत असेल, कारण काय की तुमच्यापैकी बरेचसे विद्यार्थ्यांनी पोलीस भरती दिलेली असेल आणि अभ्यासही केलेला असेल. तर मग सांगा या प्रश्नाचं उत्तर काय आहे, किती पोलीस झोनमध्ये विभागले गेलेले आहे मुंबई शहर? असे प्रश्न हे मुंबई पोलीस या परीक्षेसाठी विचारले जातातच. तर मग या प्रश्नाचं उत्तर काय मित्रांनो, पर्याय नंबर दोन, बारा. किती ह पोलीस झोनमध्ये विभागलेले आहे तर बारा पोलीस झोन आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश यांना आधुनिक मुंबईचे शिल्पकार असे म्हटले जाते. प्रश्न काय आहे, डॅडॅश यांना आधुनिक मुंबईचे शिल्पकार असं म्हटलं जातं. बघा पर्यायामध्ये काय, हेन्री विल्यम आहे, जेरॉर्ड अँजियर आहे, कार्ल हेरॉल्ड आहे, हर्नबी आहे. काय उत्तर असेल? पटापट कमेंटमध्ये उत्तर द्यायचा प्रयत्न करा, थोडा तर्क लावा, कारण डेव्हलप करणार काय आपण त्याला डेव्हलपर असं म्हणू शकतो, म्हणजे शिल्पकार, डेव्हलप करणारा म्हणजे शिल्पकार. बघा हे चार पर्याय तुमच्या समोर आहेत, त्यापैकी बघा हेन्री विल्यम हा नव्हता, त्यानंतर कार्ल हेरॉल्ड हा सुद्धा नव्हता आणि हॉर्बनी हा तर नव्हताच नव्हता. तर मग याचं उत्तर काय आहे, पर्याय नंबर दोन, काय जेरॉर्ड एन्जियर हा आधुनिक मुंबईचा शिल्पकार असं त्याला म्हटलं जातं. काय की तो कोण होता, एक इंजिनियर होता. याने काय केलं होतं, या सात बेटांना एकत्रीकरण केलं होतं आणि नंतर त्याला मुंबई म्हणून घोषित केलं गेलं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे डॅश डॅश होय. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे कोणती? बघा पर्यायामध्ये काय आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, M D R D A आणि यापैकी नाही. काय उत्तर असेल याचं? आपण याच्यापूर्वी पाहिलं होतं मुंबईमध्ये एकूण महानगरपालिका किती आहे? नऊ आहे, हे आपण पाहिलेलं आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बृहन्मुंबई महानगरपालिका वेगळी पकडायची आणि नवी मुंबई महानगरपालिका वेगळी पकडायची. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बृहन्मुंबई येत नाही, म्हणून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यासाठी स्पेशल आहे, ती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका. आता ही जी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे तर हिची स्थापना आपल्याला माहीत पाहिजे कधी झालेली आहे, तर हिची स्थापना झालेली आहे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. बघा भारतातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला जर आला तर त्याचं उत्तरसुद्धा तुमच्या तोंडपाठ असायला पाहिजे. भारतातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती आहे? तर ती आहे मद्रास महानगरपालिका. मग ही मद्रास महानगरपालिका हिची स्थापना कधी झालेली आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे ना. तर जी मद्रास महानगरपालिका आहे हिची स्थापना सोळाशेच्या दरम्यान म्हणजे ॲक्च्युली सोळाशे अठ्ठ्याऐंशीला स्थापन झालेली आहे. कधी स्थापन झालेली आहे? सोळाशे अठ्ठ्याऐंशीला. आणि ही जी संस्था आहे कोणती, बृहन्मुंबई महानगरपालिका, ही अठराशे अठ्ठ्याऐंशीला. मग लक्षात काय ठेवायचं, पहिली महानगरपालिका मद्रास आणि महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका बृहन्मुंबई. लक्षात आलं? पुढचा प्रश्न आपण बघूया. पंधराशे चौतीस साली गुजरातच्या राजाने मुंबईचा ताबा कोणाकडे दिला होता? पंधराशे चौतीस साली गुजरातच्या राजाने मुंबईचा ताबा कोणाकडे दिला होता? पर्याय इंग्रज, डच, पोर्तुगीज, मराठे. लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. काय उत्तर असेल याचं? याचं उत्तर असेल पर्याय नंबर तीन. मित्रांनो, आपण सर्वांना माहीत आहे की आपण जेव्हा भारताचा इतिहास शिकतो त्यावेळेस भारतात जेव्हा सर्वात प्रथम युरोपियन सत्ता आल्या होत्या त्यातील युरोपियन सत्तांनी म्हणजे पोर्तुगीजांनी सर्वप्रथम हे बेट ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर पोर्तुगीजांनी हे जे बेट आहे कोणतं, मुंबई, इंग्रजांना हुंड्यामध्ये दिलं होतं. कशामध्ये दिलं होतं? हुंड्यामध्ये दिलं होतं. तर मग याचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक तीन, पोर्तुगीज. त्याबद्दल थोडासा इतिहास आपण माहिती करून घेऊ. तर त्या ठिकाणी बहादूर शाह नावाचा राजा होता मुंबई बेटावर. हा कुठला राजा होता? तर हा गुजरातचा राजा होता. याने काय केलं, हे जे बेट आहे हे पोर्तुगीजांना दिलं आणि नंतर पोर्तुगीजांनी हे बेट पंधराशे चौतीसमध्ये ताब्यात घेतलं. त्यानंतर इंग्रजाच्या ताब्यात दिलं होतं, कारण राजा चार्ल्स नावाचा जो राजा होता, चार्ल्स नावाचा जो राजा होता, चार्ल्स दुसरा म्हणतो आपण त्याला, याचा विवाह झाला होता कोणासंग? कॅथरीन सोबत. आणि ती कॅथरीन ही पोर्तुगीजाची राजकन्या होती आणि चार्ल्स दुसरा हा इंग्रजाचा राजा होता. या दोघांमध्ये विवाह झाल्यानंतर मुंबई बेट हे त्यांनी हुंड्यामध्ये देऊन टाकलं इंग्रजांना. अशा प्रकारे गुजरातच्या राजाने पोर्तुगीजांना दिलं आणि पोर्तुगीजांनी इंग्रजाला दिलं. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई महानगरपालिकेची सध्याची रचना मुंबई महापालिका अधिनियम डॅश प्रमाणे आहे. मुंबई महानगरपालिकेची सध्याची रचना मुंबई महापालिका अधिनियम डॅश प्रमाणे आहे. अठराशे अठ्ठ्याण्णव, अठराशे अठ्ठ्याऐंशी, अठराशे चौऱ्याण्णव, अठराशे एक्क्याऐंशी. बघा या प्रश्नाचं उत्तर तर शंभर टक्के माहीत असणं गरजेचं आहे तुम्हाला. तर बघा मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची सध्याची रचना मुंबई महापालिका अधिनियम कधीचा अठराशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे आहे असं मानायला काही हरकत नाही, कारण रचना भलेही त्याप्रमाणे आहे परंतु नगरसेवकाची जी संख्या आहे ती हळूहळू वाढत गेलेली आहे आणि सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये किती नगरसेवकाची संख्या आहे तर दोनशे सत्तावीस इतकी आहे. परंतु जे मूळ स्ट्रक्चर आहे महापालिकेचं ते कधीचं आहे तर ते अठराशे अठ्ठ्याऐंशीचं. याच्यामध्ये प्रत्यक्ष जनतेमधून निवडून आलेले नगरसेवक किती असतात? मग प्रत्यक्ष जनतेमधून निवडून आलेले नगरसेवक हे दोन दोनशे सत्तावीस आणि त्याच्यामध्ये नामनिर्देशित म्हणजे ज्यांना नगरपालिकेचा अनुभव असलेले असे पाच नगरसेवक आहेत. याच्याही पुढे जाऊन तुम्हाला हेही माहीत असणं जरुरी आहे की नगरसेवकाचा कालावधी हा किती असतो, तर तो असतो बघा पाच वर्षाचा. आणि त्यानंतर जी महानगरपालिकेमध्ये जे महापौर आणि उपमहापौर असतात यांचा कालावधी हा किती वर्षाचा असतो, तर तो असतो अडीच वर्षाचा. कारण का, तर हे जे महापौर आणि उपमहापौर हे कोण असतात, हे या निवडून आलेल्या नगरसेवकामधूनच यांची निवड केलेली असते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
राजा भीमदेव याची राजधानी असलेले मुंबईतील बेट कोणते होते? राजा भीमदेव याची राजधानी असलेले मुंबईतील बेट कोणते होते? बघा, माहीम, कुलाबा, वरळी, परळ. राजा भीमदेव नाव तर ऐकलेलं असेल ना? हा एक गुजराती राजा होता. कोणता? राजा भीमदेव हा एक गुजराती राजा होता आणि त्याची राजधानी असलेलं मुंबईतलं बेट होतं काय होतं? पटापट उत्तर द्या. तुम्हाला असा कॉन्फिडन्स पाहिजे की आगामी होणारी जी परीक्षा आहे ती आम्ही क्रॅक करणारच आहेत. म्हणून राजा भीमदेव याची राजधानी असलेलं मुंबईतलं बेट होतं माहीम. बघा मित्रांनो, उत्तर काय आहे? माहीम. भीमदेव सोळंकी नावाचा राजा होऊन गेलेला आहे, जो एक गुजराती राजा होता आणि त्याचं या बेटापैकी एक बेट होतं, तर त्याचं नाव होतं माहीम बेट. माहीम ही त्याची काय राहिली होती? राजधानी होती. म्हणजे उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. बरोबर उत्तर द्यायचे, डिंगे हाकून जमणार नाही. परीक्षा क्रॅक करायची असेल तर अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करावाच लागेल. जर अजूनपर्यंत आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई महापालिकेत लोकनियुक्त नगरसेवकांची संख्या किती आहे? दोनशे वीस, दोनशे चोवीस, दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस. आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून बरेचशा वेळेस हा प्रश्न रिपीट होऊन गेलेला आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला या उत्तराचा डाटा त्याच्यामधून काढता येईल. काय उत्तर आहे बघा, उत्तर आहे दोनशे सत्तावीस. याला आपण निर्वाचित सदस्य असं म्हणूया. आणि त्यानंतर पाच असतात ते म्हणजे नामनिर्देशित. हा प्रश्न आगामी परीक्षेला हमखास येऊ शकतो. हे जे पाच आहेत ना, हे कसे असतात तर नॉमिनेटेड असतात. तर याचं उत्तर काय आहे मग? पर्याय नंबर चार, दोनशे सत्तावीस. पुढचा प्रश्न बघूया. डॅश डॅश बेटांचे मिळून आजचे मुंबई शहर बनले आहे. सात, आठ, पाच, सहा. किती सोपा प्रश्न आहे. आज आपण काय पाहू राहिलो की किती बेटाचं मिळून मुंबई शहर बनलेलं आहे तुम्हाला माहीत नसेल, परंतु तुम्ही जर नीट बघितलं असेल तर सेवन सिस्टर आपण त्याला म्हणतो. काय? सात बेटांचं शहर.
मग हे सात बेटं कोणकोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, मुंबई पहिलं येतं, माहीम दुसरं येतं, त्यानंतर वरळी तिसरं येतं, चौथं येतं परळ, पाचवं येतं माझगाव, त्याला काय आपण माझगाव डाक म्हणतो. त्यानंतर कुलाबा येतो. या कुलाब्याचे दोन भाग पडतात, कोणकोणते? छोटा कुलाबा आणि मोठा कुलाबा. किती झाले? सात. सात बेटाचं मिळून मुंबई शहर बनलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो जेरॉल्ड एंजर नावाचा जो काही इंजिनियर होता त्यांनी काय केलं होतं, हे जे सात बेट आहे हे एकमेकांना जोडले होते, म्हणजेच या सात बेटांना एकत्र करून मुंबई शहराची स्थापना केली. त्याच्यामुळे जेरॉल्ड एंजरला मुंबई शहराचा निर्माता सुद्धा म्हटलं जातं. पॉईंट लक्षात घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आहे. याच ठिकाणी थांबू, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढील प्रश्न कंटिन्यू घेत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.